नमस्कार मित्रांनो, मी आता आलो येरवडा आणि कल्याणनगर याच्यामध्ये असलेला शास्त्री चौक या ठिकाणी. हा नगर रोड आहे. तर या ठिकाणाहून जो कल्याणनगरला रोड होता, म्हणजे हा कल्याणनगर चौक आहे, तो आता बंद झालेला आहे, कारण या रोडचं Underpass चं काम सुरू झालेलं आहे. तर पुढून दोनशे सत्तर मीटरवरून जो कल्याणनगरचा फाटा आहे तो तो वळवलेला आहे पुढं. चला तर तुम्हाला त्या Underpass चं काम आणि ओव्हरब्रिज पण आहे, तर त्याचं काम कुठपर्यंत आलंय किंवा कधी सुरू झालंय, कधी कंप्लीट होईल त्याची माहिती सांगतो आणि दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी थोडं काम सुरू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जो रस्ता फोडायचा, दोन फॉगलिंग मशीन लागले आहेत. ब्रिजच्याच कामामधलं काम आहे. मेन जे काम आहे तर त्या साईडला सुरू आहे, म्हणजे पलीकडच्या साईडला, चौकाच्या पलीकडे. इकडे या साईडला पण बॅरिगेट लावलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता शास्त्री चौकामध्ये जो अहिल्यानगर पुणे जो रोड आहे किंवा पुणे अहिल्यानगर, तर त्या रोडवरती जो मेन रोड आहे तो तोच खालच्या साईडने जाणार आहे, म्हणजे Underpass मधून जाणार आहे आणि वरती ओव्हरब्रिज राहणार आहे शास्त्री चौकामध्ये. आणि गोल चौकाकडे जाण्यासाठी म्हणजे साधारण या साईड या साईडला जाण्यासाठी एक ओव्हरब्रिज पण असणार आहे. हे तुम्ही कामाची परिस्थिती पाहू शकता, काम जोरात सुरू आहे. पलीकडच्या साईडने पण दाखवतो मी तुम्हाला, मशीन लागलेले आहेत, दगड फोडायचं काम सुरू आहे. आणि हा चौक पाहू शकता तुम्ही, आहे शास्त्री चौक, जो पुणे अहिल्यानगर रोडवरचा. आणि याच रोडवरतून इकडनं एक ओव्हरब्रिज पण होणार आहे जो गोल्फ चौकाकडे जातो. हा समोर गोल्फ चौकाकडे रोड जातो आणि हा पलीकडे येणारा रोड आहे.
मित्रांनो, इथून पुढे काम सुरू आहे. जे मटेरियल खोदून काढतात त्यासाठी इकडे ओपन ठेवलेलं आहे. बरेचसे ट्रक लागलेले आहेत, जेसीबी.